Thank you sir. धरतीमध्ये आपण एक दाणा पेरला तर धरणी माता आपल्याला भरगच्च भरलेलं कणीस वापस देते. त्याप्रमाणे आपण एक प्रेमाची हाक खल्लाळ सरांना दिली तर त्यांनी त्यांच्याजवळचा अमूल्य असा मार्गदर्शनाच्या ठेव ठेवीचा पाऊस आपल्याला इथे त्यांनी आपल्यावर त्याचा वर्षाव केला, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाच्या शेवटचा पार्ट म्हणजे कार्यक्रमाचे अध्यक्षीय समारोप. यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आपणा सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर दिलीप पुंडे सर, मुखेड भूषण नाहीतर मराठवाडा भूषण, गल्ली टू ग्लोब असा त्यांचा असलेला प्रवास आणि आपल्याला असे मार्गदर्शक, कार्यक्रमाचे अध्यक्ष नेहमीच आपल्यामध्ये बसून आपल्याला मार्गदर्शन करणारे पितातुल्य आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचा कणा असणारे डॉक्टर दिलीप पुंडे सर यांना मी मंचावर उपस्थित होण्याची विनंती करते.